ठाणे जिल्हा व सत्र न्यायालयाच्या नूतन इमारतीच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित ठाण्याचे सुपुत्र, ज्यांचा ठाणेकरांना अभिमान आहे, स्वाभिमान आहे आणि आदरही आहे, असे अभय ओक साहेब ते आता सर्वोच्च न्यायालयामध्ये न्यायमूर्ती आहेत. या प्रसंगी उपस्थित मुख्य न्यायमूर्ती उच्च न्यायालय मुंबई आदरणीय आलोक आराध्य साहेब, न्यायमूर्ती गिरीश कुलकर्णी साहेब, न्यायमूर्ती श्रीराम मोडक साहेब, न्यायमूर्ती शर्मिला देशमुख मॅडम, न्यायमूर्ती गौरी गोडसे मॅडम, न्यायमूर्ती मंजुषा देशपांडे मॅडम, न्यायमूर्ती अद्वैत सेठनाजी, मुख्य जिल्हा व सत्र न्यायाधीश ठाणे श्रीनिवास अग्रवालजी, अध्यक्ष बार काउन्सिल ऑफ महाराष्ट्र आणि गोवा सुदीप पाचबुलाजी, सदस्य बार काउन्सिल महाराष्ट्र आणि गोव्याचे गजानन चव्हाण साहेब, ठाणे जिल्ह्याच्या वकील संघटनेचे अध्यक्ष प्रशांत कदम साहेब, सर्व न्यायाधीश आणि सर्व अधिकारी, खासदार आहेत, आमदार आहेत आणि सर्व वकील बांधव भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, पोलीस अधिकारी आहेत, जिल्हाधिकारी आहेत. खरं म्हणजे आजचा दिवस हा ठाणेकरांच्या दृष्टीने अतिशय आनंद आणि महत्त्वाचा दिवस आहे, कारण समाधान आणि आनंद अशा दोन्ही भावना आपल्या मनामध्ये आहेत. कारण या ठिकाणी सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती अभय ओक साहेब आहेत. रामशास्त्री प्रभुणेचा वारसा चालवणारे अभय ओक साहेबांचं ठाण्याशी अतिशय जिव्हाळ्याचं नातं आणि ऋणानुबंध आहेत. मगाशी म्हटल्याप्रमाणे मी ते ठाण्याचे सुपुत्र आहेत याचा आपल्या सगळ्यांना अभिमानच आहे. एकोणीसशे त्र्याऐंशी साली त्याच कोर्टात वकील म्हणून त्यांनी कामाची सुरुवात केली आणि त्यांचे पिताश्री वकील श्रीनिवास ओक यांच्यासोबत ते काम करायचे. स्पष्ट वक्ता आणि निर्भीड अशी त्यांची प्रतिमा आपल्या सगळ्यांना माहीत आहे. न्यायव्यवस्थेकडे पाहण्याचा अतिशय सुधारणावादी दृष्टिकोन आपण पाहिलेला आहे. ओक साहेबांनी न्यायदान करताना त्यांनी कायम सर्वसामान्य माणसाच्या हितालाच प्राधान्य दिलं. त्यांच्यासमोर जनहित याचिका दाखल झाल्यानंतर त्यांनी कायम जनहिताचाच निर्णय घेण्याचं काम केलं, कारण सर्वसामान्य माणसाबद्दल, एक कॉमन मॅनबद्दल त्यांच्या मनामध्ये जी काही भावना होती ती त्यातून स्पष्ट होत होती. पर्यावरणाबद्दल देखील त्यांना प्रचंड आस्था असल्याचं त्यांच्या निकालामधून आपण पाहिलं. मग ते ध्वनी प्रदूषण असो, खारफुटीचं संवर्धन असो, कचऱ्याचा डम्पिंगचा विषय असो, झाडांची बेकायदा कत्तल असो, पर्यावरणाचा समतोल राखून विकास करा, पर्यावरण पूरक विकास करा, असा त्यांचा आग्रह असायचा. आणि ओक साहेबांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आपलं सरकार, सर्वसामान्यांचं सरकार, सर्वसामान्यांच्या हिताचं रक्षण आणि पर्यावरणाचं सं संवर्धन करत प्रोजेक्ट करतंय, विकास कामं करतंय, याचं सांगताना मला अभिमान वाटतो. या ठिकाणी सर्वच मान्यवर न्यायमूर्ती उपस्थित आहेत. हे न्यायाचं राज्य आहे याची साक्ष देणाऱ्या या मंदिरात सर्व मान्यवरांचं मी ठाणेकर म्हणून स्वागत करतो, मनापासून आपल्याला शुभेच्छा देतो. प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश आदरणीय श्रीनिवास अग्रवालजी, जिल्हा न्यायाधीश सूर्यकांत शिंदेजी, वकील संघटनेचे अध्यक्ष प्रशांत कदम, आपले गजानन चव्हाण, सगळेच लोक या इमारतीच्या मागे सातत्याने प्रयत्नशील असताना आपण पाहिलं. आणि खास करून सर्वोच्च न्यायालयामध्ये न्यायमूर्ती असताना ठाण्यातल्या इमारतीकडे लक्ष देऊन ठाण्याची इमारत कशी होते हे पाहण्याचं एक जे काय काम आदरणीय ओक साहेबांनी केलं. बघा, सर्वोच्च न्यायालयामध्ये न्यायमूर्ती इतक्या मोठ्या पदावर गेल्यानंतर देखील आपली नाळ ठाण्याशी जुळलेली आहे आणि ठाण्यात न्यायालय होतंय ते सुंदर झालं पाहिजे, चांगलं झालं पाहिजे, आधुनिक सुविधांयुक्त झालं पाहिजे, ही भावना त्यांच्या मनामध्ये होती. आणि म्हणून तेही ठाणेकरच आहेत, त्यामुळे त्यांना मी धन्यवाद दिलेलेच आहेत. आणि सर्व वकिलांच्या बांधव भगिनींच्या चेहऱ्यावर आज आनंद दिसतोय, कारण पक्षकार येतात, पक्षकार जातात, वरिष्ठ येतात, वरिष्ठ जातात, वकिलांना मात्र याच ठिकाणी काम करायचं असतं. आणि मग मगाशी प्रशांत कदम यांनी भावना व्यक्त केल्या, जेव्हा कोर्ट वेगवेगळी झाली, मोठ्या भावाची भूमिका त्यांनी घेतली आणि या नवीन इमारतीमुळे त्यांना नक्कीच समाधानही होईल, काम करण्याचा आनंदही मिळेल. आणि म्हणून न्यायव्यवस्था लोकशाहीचा प्राण आहे, भारतीय संविधानाचं एक महत्त्वाचं अंग आहे आणि म्हणून आपण त्याची सुरुवात संविधानाला आपण पुष्प वाहून सुरुवात केली आणि संविधानातल्या प्रिअँबलचं देखील आपण तिथे उद्घाटन ओक साहेबांनी केलं. आणि म्हणून न्याय केवळ मिळून चालत नाही, तर न्याय मिळाला हे सर्वांना दिसावं देखील लागतं. ही न्याय यंत्रणा कार्यरत राहण्यासाठी ज्या सुविधा आणि सोयी आवश्यक आहेत त्या उपलब्ध करून देणं, यंत्रणेचा विस्तार करणं ही सरकारची प्रमुख जबाबदारी आहे. त्याच्यात कुठेही सरकार मागे पडणार नाही, पडलंही नाही. आणि म्हणून ज्या जुन्या इमारती आपण पाहतोय त्या अपुऱ्या पडत होत्या आणि त्यामुळे नवीन वास्तू उभारणं ही काळाची गरज होती, कारण शेवटी शेवटच्या घटकाला न्याय द्यायचा असेल तर त्या ठिकाणी न कोर्टांची संख्या, न्यायमूर्तींची संख्या हे सगळं आलं. आणि म्हणून गेल्या वर्षीच मुंबईला वांद्रे येथे बिकेशीत मुंबई उच्च न्यायालयाच्या नवीन इमारतीचं देखील भूमिपूजन झालं. ओकसाहेब मगाशी सांगत होते त्याची लवकर पूर्तता करा, लवकर होईल ओकसाहेब, काही चिंता करू नका. आणि सरकार हे लोकांचं, सर्वसामान्यांचं सरकार आहे आणि म्हणून शेवटी हे कोर्ट, कोर्टाची संख्या हे सगळं जे आहे आवश्यक आहे ते लोकांना न्याय देण्यासाठी. मगाशी प्रशांत कदम यांनी सांगितलं की अपीलेट अथॉरिटीचे कोर्ट देखील इकडे पाहिजे. तर नक्की बघा, आमच्याकडून सरकारकडून जे करायचं ते आम्ही करू, तुमच्याकडे शेवटी ते अधिकार आपल्या बाजूला देखील आराध्य साहेब आहेत, आपण आहात, सगळेच आपले न्यायमूर्ती महोदय आहेत, आपण सांगायचं आम्ही करायचं. मी नेहमी सांगतो, आमच्या कॅबिनेटमध्ये मी मुख्यमंत्री होतो तेव्हाही आणि आताही कॅबिनेटमध्ये आपल्या न्यायालया न्यायव्यवस्थेचा कुठलाही प्रश्न आला तर आम्ही एक सेकंद देखील लावत नाही, ताबडतोब त्याला मान्यता देतो. आणि म्हणून आपण पाहिलं मागच्या अडीच वर्षामध्ये साहेब बत्तीस न्यायालय आपण दोन हजार बावीस पासून आपण स्थापन केली. त्यात चौदा जिल्हा व अतिरिक्त सत्र न्यायालय आहेत. सेवानिवृत्त न्यायिक अधिकाऱ्यांना मेडिकल रिएम्बर्समेंट देण्याची सुरुवात झाली. फास्ट कोर्टातली पदं भरायला मान्यता दिली. रेग्युलर आणि एक्सटर्नल अशा सुमारे अकराशे पदांना आपण मान्यता दिली. न्यायिक अधिकाऱ्यांची दोन हजार आठशे त्रेसष्ट अतिरिक्त पदं तसेच अकरा हजार सहाय्यभूत पदांना देखील मान्यता दिली. बाकी सगळं सांगत नाही मी. आणि जेव्हा जेव्हा वाटलं तेव्हा तेव्हा आपल्याला जे आवश्यक आहे ते देण्याचं काम केलं. बार असोसिएशनने ॲडव्होकेट अकादमी अँड रिसर्च सेंटरची संकल्पना मांडली होती. गेल्या वर्षी तळोजाला त्यासाठी जागा आपण दिली आणि कामही सुरू झालं. देशातली अशा प्रकारची पहिली अकादमी महाराष्ट्रात सुरू झालेली आहे आणि हे मी देखील अभिमानाने सांगतो. स-, राज्यातली सगळी विधी महाविद्यालय या अकादमीसोबत जोडली जातील. लॉच्या विद्यार्थ्यांना याचा खूप फायदा होईल आणि digitisation, I T, artificial intelligence हे आता काळाची गरज झालेली आहे आणि म्हणूनच आज आपण शासनाने देखील यासाठी भरीव मदत, अ, तरतूद केलेली आहे. हे आमचं कर्तव्य आहे. मगाशी मोडक सरांनी सांगितलं की कोर्टामध्ये बसायचं. प्रशांत कदम साहेब म्हणाले बार रूममध्ये काहीतरी ए सीचं प्रॉब्लेम आहे. मला नरेश म्हस्के या अगोदर त्यांनी सांगितलं खासदारांनी, आणि मी तात्काळ जिल्हाधिकाऱ्यांना सांगितलं ताबडतोब ए सी लावून टाका. कसं आहे, बघतो करतो पाहतो, आमच्याकडे नाही. No reason on the spot decision. आतापर्यंत मी केलं अडीच वर्षामध्ये आपल्या सगळ्यांना माहीत आहे. आणि त्यामुळे थोडं बाररूममध्ये देखील आपल्याला ए सी पाहिजे, नाही तर ते वकील गरम झाले, पक्षकाराच्या केसची पंचायत व्हायची. त्यामुळे आणि तुम्ही सांगितलं की कोर्टमध्ये रूममध्ये बसून बघायचं, आपला मुद्दा अतिशय बरोबर आहे. कारण मी जेव्हा सुरुवातीला आमदार झालो तेव्हा काही आमदार आपलं भाषण करून निघून जायचे ओक साहेब, पण मी शेवटपर्यंत कोण काय बोलतंय, कुठल्या मुद्द्यावर काय चर्चा होते हे मी ऐकत बसायचो आणि त्याचमुळे मी राज्याचा मुख्यमंत्री देखील झालो.
आणि त्या काळात जेवढं काय करता येईल, चांगलं करता येईल, योजना सर्वसामान्य तुमचं काय सर्वसामान्यांना न्याय देणं हे हा तुमचा हेतू आहे. आणि म्हणून राज्यातल्या अनेक योजना आम्ही केल्या. लाडक्या बहिणी असतील, लाडके भाऊ असतील, लाडके शेतकरी, लाडके ज्येष्ठ, अनेक योजना केल्या. काय त्यामुळे शेवटी सर्वसामान्य माणसाला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी हा आमचा प्रयत्न आहे आणि तो आम्ही केला. इथे काय राजकीय मी बोलणार नाही, पण आजची ही जी काही ठाण्याच्या सत्र न्यायालयाला खूप मोठी परंपरा आहे आणि या परंपरेला साजेशी वास्तू आज इथं उभी राहिलेली आहे, याचा आनंद आहे. आणि हे न्याय मंदिर आहे, फक्त दगडविटांची इमारत नाही, तर ठाण्याच्या आणि आसपासच्या परिसरातील नागरिकांनी यासाठी खूप वर्ष खस्ता खाल्लेले आहेत, खूप वर्ष त्यांचा प्रयत्न होता. आणि खऱ्या अर्थाने हे ठाणे न्यायालयाचा कायापालट करण्याचा निर्णय दोन हजार सतराला झाला, पण अंतिम आराखडा आणि आर्थिक तरतूद आणि ह्याच्यात थोडा वेळ गेला. पण मगाशी कोणीतरी सांगितलं, जेव्हा दोन वर्षापूर्वी खऱ्या अर्थाने अडीच वर्षापूर्वी तीन वर्षापूर्वी यावर खऱ्या अर्थाने काम सुरू झालं, फास्ट ट्रॅकवर आलं आणि काही विघ्ने येतात चांगल्या कामात, तसं काही अडचणी आल्या, परंतु त्या आम्ही सगळ्यांनी दूर केल्या. आणि म्हणून मी आपल्याला या ठिकाणी एवढंच सांगतो की आजची इमारत जी आहे अतिशय चांगली इमारत आहे आणि अगदी मोकळ्या वातावरणात सर्व लोक काम करतील. खरं म्हणजे हे कोर्ट कमी असल्यामुळे आपल्याला आणखी ती वाढवली पाहिजे, वाढवली पाहिजे. शासनाला जसं तुम्ही सांगाल तसं शासन करेल, बिलकुल करेल. न्यायाला त्याच्यामुळेच न्याय मिळायला विलंब लागतो. Justice delayed is justice denied, म्हणजे आपल्याला माहीत आहे न्याय जर उशिरा मिळाला तरी तो एक प्रकारे अन्यायच आपण मानतो. पण आता तुम्ही सुप्रीम कोर्टामध्ये जे काय अनेक निर्णय घेतले ते बघून एक रोड मॅप जो आहे खऱ्या अर्थाने एक घालून देण्याचं काम आपण केलंय. खऱ्या अर्थाने लवकर लोकांना जस्टिस मिळाला पाहिजे, न्याय मिळाला पाहिजे, यासाठी फास्ट ट्रॅक कोर्ट कोर्ट देखील आपल्याला वाढवली पाहिजे. आणि शासनाला त्याची जाणीव आहे आणि शासनाकडून जे जे काही करता येईल ते आपण करू. आणि म्हणून मी एवढंच सांगतो, न्यायव्यवस्था ही आपल्या राज्यघटनेची, नागरिकांच्या हक्कांची आणि कायद्याच्या राज्याची रक्षक म्हणून उभी आहे. आणि म्हणून फक्त विटेवर वीट रचून एखादी इमारत उभी राहिली म्हणून आपण त्याला त्याच्यामध्ये मूल्यसुद्धा टिकली पाहिजेत आणि ही मूल्य टिकवण्याची ताकद भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची स-, दिलेल्या संविधानामध्ये आहे. आणि म्हणून संविधानाला अभिप्रेत असलेली मूल्य टिकवण्यासाठी आम्ही सगळेजण प्रयत्नशील आहोत. आणि म्हणूनच मी आज पुन्हा एकदा मनापासून आपल्या सगळ्यांना धन्यवाद या ठिकाणी देतो. सर्व व्यासपीठावरील न्यायमूर्ती या ठिकाणी आहेत, त्यांचं पुन्हा एकदा मनापासून मी आपण सगळ्यांनी वेळ काढलात. परवा आपलं मीरा भाईंदरमध्ये देखील न्यायालयाचं उद्घाटन झालं, महाडमध्ये देखील भूमिपूजन झालं आणि म्हणून ही न्यायालय वाढ त्याच्यामध्ये वाढवणं ही काळाची गरजच आहे. आणि म्हणून आपण सांगायचं आणि सरकारने करायचं हे धोरण आमचं आहे. त्यामुळे मी आपल्याला पुन्हा एकदा मनापासून या ठिकाणी खूप खूप धन्यवाद देतो आणि या नवीन इमारतीच्या लोकार्पण प्रसंगी सगळ्यांना शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.